ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर नगरमधील भाजपचे अरूण मुंढे नेत्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश. भाजपच्या माजी जिल्हाध्यक्ष अरूण मुंढे यांच्यासह कॉन्ट्रॅक्टर उदय मुंढे यांच्यावर उच्च न्यायालयाने गुन्हा दाखल करण्याचे दिले आदेश. अहमदनगर सप्टेंबर 2023 मध्ये गट क्रमांक 28 मौजे चेडे चांदगावमधून अवैधरित्या मुरूम चोरी केल्याबाबतची तक्रार चंद्रकांत सखाराम चेडे व नंदू उत्तमराव मुंढे यांनी महातहसीलदार शेवगाव यांच्याकडे दाखल केली होती. त्या अनुषंगाने तहसीलदार शेवगाव यांनी उपअभियंता स. बा. उपविभाग शेवगाव व मंडळ अधिकारी चापडगाव यांना रितसर पंचनामा करून अहवाल पाठवण्यास निर्देशित केले होते. त्यानंतर पंचनामा करण्यात आला व त्यामध्ये अंदाजे 40.69 ब्रास मुरुमाचे अनधिकृत उत्खनन व चोरी केल्याचा अहवाल उपविभागीय अभियंता यांनी महातहसीलदार शेवगाव यांना पाठवला. सदर अहवालावरून तहसीलदार यांनी रितसर पद्धतीने फौजदारी स्वरूपाचा गुन्हा नोंदवण्यात यावा या आशयाचे पत्र याचिकाकर्ते चंद्रकांत चेडे यांना दिले. त्यावरून चेडे यांनी पोलीस निरीक्षक शेवगाव यांना मुरुम चोरीचा गुन्हा दाखल करून घेण्याबाबत तक्रार दाखल केली होती. परंतु सदर कॉन्ट्रॅक्ट यांच्या दबावाला बळी पडून कुठल्याही प्रकारची कार्यवाही अथवा तक्रार दाखल झाली नाही. म्हणून याचिकाकर्ते यांनी औरंगाबाद खंडपीठामध्ये फौजदारी याचिका दाखल केली होती. सदर याचिकेवर दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी सुनावणी होऊन याचिकेकर्ते व सरकार पक्ष यांचा युक्तिवाद अंतिम खंडपीठाने याचिकाकर्ते यांना मॅजिस्ट्रेट कोर्टात खाजगी गुन्हा दाखल करण्याची परवानगी दिली व तहसीलदार यांनी सदर प्रकरणामध्ये आरोपीविरुद्ध सबळ पुरावे असताना देखील स्वतः गुन्हा का नोंदवला नाही म्हणून कठोर शब्दात निकालामध्ये ताशेरे ओढले आहे. याचिकाकर्ते यांनी सदर आरोपी यांनी यापूर्वी ग्रामपंचायत पिंगेवाडी येथे अशाच प्रकारे अवैधरित्या वाळू उपसा केल्याचे व त्यासंदर्भात गुन्हा नंबर 1095/2023 शेवगाव पोलीस स्टेशन येथे नोंद असल्याचे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. म्हणून सर्वोच्च न्यायालयाने एम सुब्रमण्यम व इतर विरुद्ध एस जानकी व इतर यामध्ये जो न्यायनिवाडा दिला आहे त्यामध्ये याचिकाकर्त्यांनी सादर केलेले पुरावे मॅजिस्ट्रेट कोर्टात दाखल करून फौजदारी तक्रार दाखल करण्याची परवानगी दिली आहे. सदर निकालामुळे याचिकाकर्ते चंद्रकांत चेडे यांना दिलासा मिळाला असून आरोपी उदय मुंढे व अरुण मुंढे ॲड कन्स्ट्रक्शन्स यांच्या अडचणीत मात्र वाढ होणार आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड.